राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. ज्याच्या पाठीशी साई त्याचं आयुष्य सफल होईल, असाच प्रत्यय नुकताच श्री साईबाबा हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या प्रयत्नांनी साक्षात उतरवलाय आणि चक्क रुग्णाच्या डोक्यावरील गाठीचा डोंगर त्याची यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यास जीवदान दिलाय. अनिकेत भानुदास इंगळे, राहणार चत्तरी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील 21 वर्षीय तरुणाच्या डोक्यावर जन्मजात छोटी असलेली गाठ कालांतरानं वाढत जाऊन 4.9 किलो वजनाची झाली. डोक्यावर गाठीचा जणू डोंगरच झाला. ही गाठ इतकी मोठी होती की दुरूनही सहज दिसत होते. रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर तीव्र परिणाम करत होते. अनेक वर्षापासून या गाठीसह जगणाऱ्या रुग्णाची ही अवस्था पाहून, त्यांच्या जीविताला धोका होण्याचा संभाव्य धोका पाहून कुठलेही डॉक्टर त्यांची शस्त्रक्रिया करण्यास तयार नव्हते. यातून माझी कशी सुटका होईल हाच एक प्रश्न रुग्णाला कायम सतावत होता. यासाठी त्यांनी अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले, परंतु गाठ डोक्याला असल्यानं जीवित्वाची जबाबदारी कुणी घेण्यास तयार नव्हतं. शेवटी कंटाळून त्यांनी साईबाबा हॉस्पिटल Shirdi इथं धाव घेतली. इथं हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी निर्णय घेतला व रुग्णाने व त्यांच्या नातेवाईकांनी संभाव्य धोका पत्करून ही सहमती दर्शवली. दिनांक 25 जून रोजी ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व भूलतज्ञ निहार जोशी व त्यांच्या सर्जरी विभागाच्या टीमनं प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णांच्या जीवित्वाला कोणताही धोका न होऊ देता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली 30 गुणिले 2.5 सेंटीमीटर आकाराची व तब्बल 4.9 किलो वजनाची भली मोठी संपूर्ण गाठ एकाच वेळेस पूर्णपणे काढली. अशा प्रकारची अवघड गुंतागुंतीची दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये प्रथमच सर्व टीमच्या प्रयत्नांमुळे यशस्वी पार पडले, असं डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर अजिंक्य बापूसाहेब पानगव्हाणे. मी गेल्या एका वर्षापासून Shirdi सुपर हॉस्पिटल येथे सर्जन म्हणून कार्यरत आहे. येथे आपण विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया करत असतो. असंच एकदा OPDमध्ये 21 वर्षाचा एक तरुण जन्मतः डोक्यावर एक मोठी गाठ घेऊन आलेला होता. त्याला बऱ्यापैकी बाहेर डॉक्टरांनी नाही सांगितलेले होते आणि ऑपरेशन करण्याचे धाडस कोणी करत नव्हते. आम्ही भूलतज्ञांशी बोलून आणि आपल्या सर्जरी टीमशी बोलून हा शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय आपण घेतला. शस्त्रक्रिया 25 जून रोजी यशस्वीपणे पार पडली आहे. शस्त्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची होती, पण ती साईबाबांच्या आशीर्वादाने व सर्जरी टीमच्या मदतीने खूप चांगली पार पडली आहे. सर्जरी टीममध्ये मी स्वतः सर्जन डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व भूलतज्ञ डॉक्टर निहार जोशी होते. <clears throat> कोणाच तरी आयुष्यात आपण काहीतरी बदल करतोय आणि त्याच्या आयुष्याला नवीन कलाटणी मिळतेय, याहून चांगली गोष्ट एका डॉक्टरांना काही समाधानकारक असू शकत नाही. हीच शिकवण आपल्याला आईबाबांनी आणि साईबाबांनी दिलेली आहे. पेशंटचं नाव अनिकेत इंगळे असून तो परतूर तालुक्यातला आहे आणि बऱ्याच ठिकाणी फिरून आला होता. म्हणजे जन्मतः गाठ घेऊन, जसं डोक्यावर डोकं असं दिसत होतं. बऱ्यापैकी त्याला असं झालं होतं की आता हे कोण काढेल आणि होईल की नाही असं झालं होतं. त्याच्यामुळे आता ज्यावेळेस ऑपरेशन झालं त्यानंतरचा फोटो आणि आत्ताचा फोटो, म्हणजे त्याचं जे चेहऱ्यावरचं हास्य होतं ते बघूनच एक समाधान मिळालं की आपण काहीतरी खूप चांगलं केलं कोणाच्या तरी आयुष्यामध्ये. असं पेशंट आल्यावर बघितलं त्यावेळेस एवढा मोठा गोळा काढायचा कसा हा तर पहिला आव्हान होता. त्याचं ब्रेनशी कनेक्शन आहे की नाही, त्यानंतर कुठे कुठे चिटकलेलं असेल आजूबाजूला आणि ते बंद कसं करायचं काढल्यावर, एवढं सगळे आव्हान असताना आम्ही सगळे डॉक्टर्स, भूलतज्ञ एकत्र बसलो आणि त्यानंतर डिसिजन घेतला की आपण काय काय करू शकतो याच्यात आणि याला कसं काढू शकतो. बऱ्यापैकी धाडसी निर्णय असल्यामुळे सगळ्यांचे सोबत मिळाल्यामुळे आपण ऑपरेशन थिएटरमध्ये रक्तस्राव पण कमीत कमी झाला आणि गाठ पण पूर्ण काढून झाली ती, म्हणजे गाठीचा काही अंश पण आत राहिलेला नाहीये आणि पूर्णपणे ऑपरेशन सक्सेसफुल झालं. ऑपरेशन हे पूर्णपणे फ्री झालेलं असून यामध्ये साईबाबा सुपर हॉस्पिटलचं सोशल वर्कर टीमचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी खूप महत्व, म्हणजे त्यांनी खूप एफर्ट्स घेतले ही गोष्ट करून आणण्यासाठी, की ज्यावेळेस पेशंट इकडे फिरतो आणि बाहेर खूप खूप लाख लाख रुपये खर्च सांगितला जातो, अशा परिस्थितीत असताना बाबांची सेवा असं म्हणून किंवा बाबांवर विश्वास म्हणून ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे येतोय आणि त्याचं सगळं फ्री होतंय, असं याहून मोठी गोष्ट काही असू शकत नाही. तरीही मी सर्वांचे शिर्डी सुपर हॉस्पिटलचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत गोरक्ष गाडीलकर सर, वैद्यकीय अधिकारी लेफ्टनंट कर्नल शैलेश ओक सर, उपवैद्यकीय अधिकारी Pritam Vadgave sir, social worker madam Nagpure madam, Gadekar madam व सर्जरी OTची टीम, आलिया पठाण सिस्टर आहेत आमच्यासोबत, रंजना शिंदे सिस्टर आहेत व बाकी सर्व सर्जरीची टीम, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो व मला हे ऑपरेशन करायला संधी दिली व रुग्णांची सेवा करायला संधी दिली यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
तसेच श्री साईबाबा हॉस्पिटल हे केवळ श्रद्धेचं नव्हे तर आरोग्य सेवेतही चमत्कार घडवणारं केंद्र ठरत आहे. रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूपपणे घरी पोहोचलाय. यामुळं रुग्ण व त्यांच्या कुटुंबाच्या आनंदाला पारावर उरला नाही. ही संपूर्ण शस्त्रक्रिया श्री साईबाबा हॉस्पिटलने पूर्णपणे मोफत केली आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, न्यूरोसर्जन डॉक्टर मुकुंद चौधरी, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे आदींनी डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं आहे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.